शहापूर शहराच्या माजी नगराध्यक्षा व सध्याच्या प्रभाग क्रमांक सतराच्या नगरसेविका सौ रजनीताई संतोष शिंदे यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक पंधरामधील श्री स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली येथील अंतर्गत रस्ते, गटारी आर सी सी करणे व तसेच स्ट्रीट लाईटची व्यवस्था करणे इत्यादी कामांसाठी एकोणतीस लाख रुपयाचा कामांचा आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी येथील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून उद्घाटन करण्यात आला. यावेळी शिवसेना भिवंडी लोकसभा उपजिल्हा संपर्क प्रमुख संतोष भाऊ शिंदे तसेच संदीप शिंदे, शिवसेना उपशहर प्रमुख राजेश पठारी, शिवसेना शहापूर शहर सहसचिव राम भोईर, चेरपोली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच निखिल जाधव, युवा सेना शहापूर विभाग प्रमुख व सर्व श्री स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या न्हावी गल्लीला होईल तर त्या सर्व गोष्टी जर व्यवस्थित करून सर्वांशी अं, हे करून घ्या. आणि पुढं जरा गल्ली बारीक आहे, त्यांच्याशी बोलून जर ते काय मध्ये अ- अडचण ते परत आपण व्यवस्थित करून देऊ. फक्त जेवढा अ, सुट्टा होईल तेवढा तो चांगला होईल, तर ते तुम्हीच करा, नाही तर आम्हाला काय जसा असेल तसा करून देऊ. पण जर तुमची अडचण नसेल आणि जर मोठा केला तर काय कोण आजारी पडला किंवा काय अडचण आली तर त्या टायमाला गाडी किंवा काय गिरा पोचला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा काय आम्हाला जेवढा करायचा तेवढा चांगला आम्ही करून देऊच.
तो रस्ता जो बनवाल ना, ते याच्या वर येऊन देऊ नका.
हा, म्हणजे त्या लेवलच्या लेवल
ती लेवल आहे ना, ही ही कमी झाली चार इंच चालेल, पण वाढवू नका.
तरी चालेल. हा, ती घरं बघा आपली.
आज आपल्या सौभाग्यवती माजी नगराध्यक्षा सौ रजनी संतोष शिंदे यांच्या अ, वार्ड क्रमांक पंधरा येथील एकोणतीस लाखाचा जो निधी आपण आपल्या अ, याच्याने जो निधी मंजूर करून घेतला त्याबद्दल आपण इथल्या नागरिकांना जी आपण अ, अंतर्गत रस्ते तसेच गटारी व जे स्ट्रीट लाईट आहेत ते आपण अ, चं काम जो आपण अ, मंजूर करून आणलेलं आहे त्याबद्दल आपण अ, काय सांगाल?
हा वार्ड क्रमांक पंधरामध्ये जेव्हा रजनी अ, इथे नगरसेविका होती त्याचवेळी आपण हा पास करून घेतलेला होता. साखळेनगर, सावंतनगर आणि अ, प- स्वामी समर्थ मार्ग न्हावी गल्ली यामध्ये रोड आपण याच्या अगोदर पण इथं पहिला काम प्युअर ब्लॉकचा केलेला होता. आता तो प्युअर ब्लॉकचा अ, ऐवजी आता आपण कॉन्क्रीट करतोय, चांगल्या गटारी करतोय अंडरग्राऊंड आणि स्ट्रीट लाईट करतोय आणि त्याचा उद्घाटन आज आपण केलेलं आहे वार्ड क्रमांक पंधरामध्ये. आणि या वार्ड क्रमांक पंधरामध्ये जेवढी एरिया होती, गुजराती नगर असेल, अ, सावंत नगर असेल, स्वामी समर्थ मार्ग, तर हे सर्व रोडची कामं अ, रजनी शिंदे यांच्या निधीतून झालेली आहेत. आणि अशीच जी काही कामं असतील अजून तर ती कामं पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न राहील. आता वार्ड क्रमांक ती सतरामधून अ, अ, निवडून आलेली आहे. तर तिथला पण काम आता एक पंधरा वीस दिवसात अ, पठाणवाडा आणि क- कवी कन्स्ट्रक्शन त्याच्यात पण आपण अंडरग्राऊंड गटारी, कॉन्क्रीट आणि स्ट्रीट लाईट असं आपण एक कोटी पन्नास लाखाचा काम तिथं आता मंजूर केलेलं आहे, तो पण आता पूर्ण होईल. आणि इथं ह्या अ, स्वामी समर्थ मार्गातल्या आणि न्हावी गल्लीतल्या लोकांना एकच एक हा छोटा रोड आहे, घरं मध्ये मध्ये आलेली आहेत, तर त्यांनी जर सर्वांनी मिटिंग घेऊन एकत्ररित्या जर कधी ठरून केला तर जर मध्ये कुठं अ, त्यांचा अ, पायऱ्या आल्या असतील किंवा थोडी भिंत भिंत तर ती जर त्यांनी मोकळी केली तर हा रोड अजून सुंदर आणि अ, मोठा होईल. तर ती एक अ, त्यांच्या त्यांना विनंती आहे का तुम्ही सर्वांनी एकत्र बसून प्रेमाने ही गोष्ट करून घेतली तर नक्कीच अजून या रोड चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल.